मग कडक कडक साईजची कुर्ली मित्रांनो, भरलेली. बाबा पाहिजे बाबा, हे बा आला दोन. हा सरस बाबा, ई कुर्ली मस्त कडक कडक कडक, वा कडक. हे बघू शकता, चांगल्या साईज. तर घालचं डकू. आई आई कसली आहे बघा मित्रांनो, एक नंबर साईज कुर्लीची, कडक. हा हा हा, कडक सुरुवात बघा, चांगल्या साईजचा. बाबा यो बा आला, काला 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 काला. वाणी बघ, बघा कसला मित्रांनो, एक नंबर साईज. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli या हक्काच्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज परत एकदा आले ते म्हणजे पगोल्यांना. चिंबोडी चांगली लागतात पगोल्यांना, मोठी मोठी. आणि आज आमच्या फेवरेट जागेवर आलेलो आहे. सोबत आज क्रॅब किंग, खन्नीचा क्रॅब किंग अनिल दादा आलेला आहे. तर आज बघा ट्रॅप पण आणलेत, पगोल्या आणल्यात. जवळपास आज 30 पगोल्या आहेत. तर आज चिंबोड्यांचं काम 25 करून टाकू, कारण भरपूर चिंबोड्या अशी बघायला भेटतील तुम्हाला. फेवरेट लोकेशन आमची. तर चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग आता पगोळ टाकून घेतो. पगोळ टाकून झाल्या की उकवताना तुम्हाला दाखवतो. तर मजा बघा आज. चला तर मित्रांनो, फायनली जवळपास आपल्या 20 पगोळ्या टाकून झालेल्या आहेत. आता थोडा वेळ जाईल पाण्याला, जवळपास 15 ते 20 मिनिटं जातील. तत्पूर्वी नाश्त्यासाठी आपण मॅगी आणलेली आहे, ती मॅगी करूया. चला. मस्त आपले गॅस ठेवलेले आहे कडकमध्ये छोटीशी, आणि इकडे आणलेत म्हणजे मॅगी. थोडंसं पाणी ठेवलं आहे, पाणी तापण्याची वाट बघतोय. तर मित्रांनो, पाणी उकळलेलं आहे, आता मॅगी टाकतो याच्यात. टाका नाही ना, टाक. दुसरा पॅकेट.
साध्या आणि सोप्या पद्धतीने कडकमध्ये. चला आता झाली की भेटवतो. तर मित्रांनो, मॅगी शिजलेली आहे, पटकन झाला काम. आता आता खाऊ आणि जाऊ ते म्हणजे पगोल्या उकवायला. आज चिंबोड्यांचं काम 25 करणार आहोत. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. चला तर मित्रांनो, मॅगी खायला या. झटपट रेसिपी अशी तयार होणार आहे मॅगी. आणि इकडे खायची मजा ती वेगळीच. आजूबाजूला सगळा बाराचा परिसर बघू शकता आणि तिथे मधीतच आम्ही मॅगीचा प्लॅन केला. एक पोटाला आधार. आणि आता का चिंबोर लागतील का आपल्याला?
लागते.
कुर्ल्या आणि ढेंगेत लागायला पाहिजे, मोठं मोठं, बारीक नको आपल्याला. तर पगोले विकवायला चाललोय मित्रांनो. ऊन पण जरा वाढत चाललाय. चला आता बघूया किती चिंबोड लागतात ते. पहिलाच पालव आपला जे उकवणे, आपण जास्त नाही, दोनच उकवण्या घेणार आहोत आणि बघूया चिंबोडे किती लागतात ते. चला पहिली पगोली. हा हा सुरुवात कडकमध्ये मस्त मीडियम साईज चालेल आहे. चला सुरुवात चांगली झाली आहे. आले आले छोटे आले. हा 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 कडक सुरुवात बघा, ढेंग्या चांगल्या साईजचा.
नशीब बसले.
हा हा आले आले आले, मीडियम साईजची कुर्ली. चला सुरुवात झाले, पाण्याला पण सुरुवात झाले, आताच भरत चाललाय. चला घेऊया. अरे चल बाबा, ए कुर्ली मस्त कडक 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 बाबा, लाखाची गोरान भरलेली. हाय हाय हाय, कडक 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 कुर्ली. ढेंगे ढेंगे घे घे उकव. हाय सांगते किती मोठा आहे बघूया. बाबा यो बा आला, काला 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 काला, एक नंबर.
डक्कू एकेश डांगावाला मोठा पाहिजे. बाबा हे बा आला दोन. हा सरस, कडक काम कडक. काव आ बाबा बा आला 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 आला.
कधी बघ कशी आली.
हं?
खालून पण खायला वाटतं 100%, त्याशिवाय कुठला नाही.
घे. मस्त खालून पण मित्रांनो खाली कुर्ली पगोलीचा आज दिसतंय आणि चिंबोडा आहे त्याच्यात. तर बघूया. हाय हाय मीडियम साईजचे. तर मित्रांनो पहिला उकवा झालेला आहे आणि पहिले उकवाला राडा करून टाकला. ही बघा चिंबोडी जवळपास 10 ते 15 100%. तर आता एक उकवा व्हायचा आहे. तर बघूया किती भेटतात चिंबोडी. आपला जवाचं काम कडकमध्ये झालेलं आहे, समोर बघू शकता तुम्ही. आणि आता दुसऱ्या उकवाला काय भेटेल काय?
100%.
100% लागेल. आपण काय परत नाही, काम 25 करून जातो. आता एक ठेंग्या पाहिजे मोठा, असा म्हणजे मोठा भरलेला पाहिजे. तर चला आता बघूया दुसऱ्या उकवाला भेटवतो तुम्हाला. तर व्हिडिओ स्किप न करता पहा. तर मित्रांनो दुसऱ्या पालवणीला सुरुवात करतोय. तर पहिल्या पालवणीचे तुम्ही चिंबोडी बघितला असाल, राडा उडवलाय. तर दुसऱ्या पालवणीला बघूया किती चिंबोडी लागतात ते समजेल तुम्हाला. पाणी पण जवळपास भरत आलाय हा बघा. चला चाललोय दुसऱ्या पालवणीला. आले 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 कडक. दुसऱ्या पालवणीची पहिली चिंबोडी. सर घालचा डकू. आई आई कसली आहे बघा मित्रांनो, एक नंबर साईज कुर्लीची, कडक. बघा मित्रांनो दुसरी पालवणी चालू आली आणि दुसऱ्या पालवणीलाच 2-3 चिंबोडी कडक लागली. चला पाणी पण सम झालाय, म्हणजे बहुतेक ओट ओट चालू झालंय. तर एकच पालवणी आपल्याला भेटली. तर आता काढत काढत जाऊ. तर बघूया आता किती चिंबोडी भेटतात ते. वा कडक, हे बघू शकता चांगल्या साईजचा मस्त चिंबोडा आलाय. चला याला घेऊ. हा कडक बघा. अरे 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 गेले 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 आले आले गेली मित्रांनो. आता बघा मित्रांनो आहे बरोबर आहे. घे घे.
गेलाय मित्रांनो. वा, कडक मीडियम साईजची कुर्ली. हे बघा, चांगली भरलेली. मग कडक कडक साईजची कुर्ली मित्रांनो, भरलेली. बाबा, एक नंबर सरस. आहे ही बघा, दिसती होती मित्रांनो, चांगले. ठीक आहे, चला. चल ढकू. मग आला, आली आली आली. तर मित्रांनो, बहुतेक दुसरी पालवणी होत आले. जवळपास 7 ते 8 चिंबोडी लागलेले आहेत. तर आता लास्ट राहिले म्हणजे ती म्हणजे जाली टाकलेली, खेकड्यांसाठी ट्रॅप टाकलेला, तो काढायचा राहिलाय. तो आता काढू, बघू किती चिंबोडे आहेत ते त्याला. तर चला. तर मित्रांनो, आता ट्रॅप उकळा चाललोय शेवटीचा. बघूया काय, जवळपास 1-2 तासापासून टाकलेला, काय लागते बघूया. हाय हाय, एक आहे, एक आहे. वाणी बघ. हा बघा कसला मित्रांनो, एक नंबर साईज बघा. काला कर बस. तर मित्रांनो, फायनली आपली फिशिंग कंप्लीट झालेली आहे. चांगली चिंबोडी लागली, दोन उकव्यातच काम झालेलं आहे. जवळपास 20 चिंबोडी 100% लागली. तर ही शेवटच्या उकव्याची थोडीफार. तर मित्रांनो, चॅनल जर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया असं नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.